तुका म्हणे पोते देवे भरिले नोहे रीते, ते कधी खाली होत नाही, परत जसंच्या तसं भरतं. आणि असं दान देण्यासाठी संत महात्मे आले. तुम्ही म्हणाल महाराज अशी क्रांती आम्हाला अजूनपर्यंत अद्याप प्राप्त झाली, किती कपाळ करंटी हा नाही ना. आजही जसेचे तसे तुकोबारायांचं तत्वज्ञान आहे, आजही जशीच्या तशी पुरुषार्थ सिद्धी चौथी आहे, आजही संतांचं भांडार उघडं आहे. फोडीला भांडार धन्याचा हा माल, मी तव हमाल भार वाही. आम्हाला हमाली करायला सोडून दिलं साधू संतांनी आणि सांगितलं की उदार दातृत्वाने ते वाटा, संकुचित भाव ठेवू नका. आज पंगत होती ना, गुलाबजामुन होते ना, तोंड पाहून वाढलं का उदार दातृत्वाने? महाराज घ्या ना दोन, किती? मला चारची गरज आहे, महाराज घ्या ना दोन. उदार दातृत्वाने वाढलं, ज्याने जेवढं मागितलं तेवढं दिलं. बासुंदी बी होती का तुमच्याकडे? होती का बासुंदी? नाही ना. जे रात्री जेवले त्यांना होती, सकाळच्यांना नव्हती. एका एका वाटीने चाललं नाही, चार चार वाट्या पेलो आम्ही. किती? चार चार. उदार दातृत्व. तसं उदार दातृत्व माझ्या संतांचं आहे. ते म्हणतात इथे लहान थोर नाही भीडभाड, तुका म्हणे साना थोर. लहान थोरांची या ठिकाणी भीडभाड नाही, या ठिकाणी सकळांशी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार.
हरीच्या नामे.
हरिनामाचा जो विचार आहे तो जाणण्यासाठी साधू आले. साधू म्हणतात आम्ही हा सगळा उपभोग भोग सगळे क्रिया आम्ही केल्या, आमचं मन हळूहळू हळूहळू विटायला लागलं आणि विटलेल्या मनाने आमच्या अंतःकरणामध्ये जागा केली आणि ज्या वेळेला जागा झाली त्या वेळेला मात्र आमचं मन संसारातनं उडून गेलं. काय झालं? हा, मन उडून गेलं. आणि ज्याचं मन संसारातून उडतं तो साधू या रस्त्यावर निघतो, यात संदेह नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, तुम्ही म्हणाल महाराज एवढ्या सगळ्यांनी साधू बनल्यावर काय होईल या बिल्डिंगचं? भाडातून दिसू नाही का? बिल्डिंग विकून किंवा विकत घेऊन माणूस साधुता गमवत नाही. हा, साधुता अंगीकारल्यानंतर सगळ्या वस्तू वसवल्या जातात, परंतु त्या ठिकाणी भाव तयार होतो. भाव कसा तयार होतो? ज्याप्रमाणे साप हा मलयगिरी पर्वतावर त्या झाडाला चिटकतो आणि चिटकल्यानंतर सापाला जेवढी थंडी प्राप्त होते तेवढी मलयगिरीतलं चंदन त्याला देतच, कमी होत नाही. पण ते चंदन मात्र त्या सापाच्या वेटोळ्याने गरम होत कसं राहतं? हा, कसं राहतं? हा, तुम्ही पाणी पाहता, पाणी कमळाचं वन पाहिलंय का इथे? कमळवन पाहिलं नाही? पाहिलं कुठे? अनावल जवळ कमळवन आहे आणि मोदी साहेबांचं कमळवनच आहे. आमच्या डोळ्याला चष्मा लागलेला नाही अजून. हा, त्या ठिकाणी कमळवनात गेले तर कमळवनाची पानं पाहिली, कशावर असतात? पानावर. पाणी वाचून पानं तयार होऊ शकत नाही, पण पानात राहून पान मात्र पाणी अंगाला लागू देत चिटकतं का? आणि जर चिटकलं तर काय करतं ते? लगेच लगेच असं सरकवतं. किंवा एखादा अल्पशा तुषार त्याच्यावर राहिला तर त्याची किंमत वाढवून देतं. काय करतं? किंमत वाढवतं, त्याला मोत्याप्रमाणे दाखवतं. कोण आहे ते? मलयागिरी मधलं कोण आहे ते? चंदन. मग तुम्ही आपण काय व्हायला पाहिजे संसारात राहून? चंदन झालं पाहिजे.
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा.
याच जन्मी ओळखी करा आत्माराम, याच जन्मी ओळखी करा आत्माराम,
संसार संभ्रम भोगू, संसार हा संभ्रमात टाकणारा आहे आणि त्याचाच जर का तुम्ही आपण भोग करत राहिलो तर आपली मात्र शक्यता बाहेर न निघता येण्याजोगी होईल. म्हणून साधू महात्मे सांगतात, जैसे जडा आत पद्मपत्र, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. तैसा मी संसारी असेन वर्तत, जैसे जडा आत पद्मपत्र. साधू महात्मे म्हणतात की मी सुद्धा संसार तसाच करीन आणि तो सुखाचा करीन. ज्ञानोबाराय म्हणतात मी संसार केला, आजी संसार सफळ झाला गे. हा, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे वरीन. हा, जाईन गे माये भेटेन माहेरा. हा, सर्व सुकृताचे फळ मी क्षममी देईन. हो, देवाला क्षम देण्यासाठी तुम्ही आपण सोन्यासारख्या मनुष्य देहाच्या संसारात आलो आणि तो संसार जर आपल्याला कळला नाही तर आमच्यात आणि त्या गोचिडात फरक राहणार. गोचीड पाहिलाय? गोचीड कुठे चिटकतो तो? गाईच्या कासेला, सडाला चिटकतो. पदर किती लांब राहतो? एका पदराला दूध राहतं, त्या पदराआडच्या दुधाला ते वासरू शोधतं आणि पदराआडच्या त्या रक्ताला कोण शोषतं? हा, गोचिडावानी जर का तुमची आपली परिस्थिती राहिली तर मग मात्र देव कृपा करणार नाही. कारण 20 विषयांचा परिपाळू, गोड परमार्थ लागे कडू, गोड विषय कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. जीवाला कडू असलेला विषय गोड वाटतो, पण माझ्या साधू संतांनी सांगितलेला गोड परमार्थ हा जीवाला कडू वाटतो. आणि म्हणून साधू महात्मे सांगतात की बाबा, भवरोगाचं औषध साधूंकडे आहे. ते एकदा घेताना कडू वाटतं, पण घेतल्यानंतर परिणाम स्वरूप त्याचा जो भाव तयार होतो तो कितीतरी आनंददायी असतो. आणि अशा आनंददायी भावासाठी तुकोबाराय म्हणतात, मी या भूतलावावर आलो, अनंत जन्म घेतले, अनंत जन्मामध्ये इतका शिनलो, इतका शिनलो, इतका भागलो, इतका थकलो, पण माझं मन काही त्या थकण्यामागून बाहेर निघत नव्हतं. पण माझ्या जीवनामध्ये महान सद्गुरू आले, बाबाजी चैतन्यांसारखे महाप्रभू आले आणि त्यांनी मला मात्र पारमार्थिक पाऊलवाट दाखवली. आणि त्या पाऊलवाटेने ज्या वेळेला मी चालायला लागलो त्या वेळेला माझ्या जीवनात अनुभव आला आणि तो अनुभव मी अभंगाच्या प्रथम चरणात मांडतो.
आणिक आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता.
आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता,
आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता, आणिक दुसरे मज नाही आता.
आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता.
नेमलिया चेता पासोनेया, नेमलिया चेता पासोनेया, पांडुरंग ध्याने पांडुरंग मने, पांडुरंग ध्याने पांडुरंग मने, पांडुरंग ध्याने पांडुरंग मने, पांडुरंग ध्याने ध्याने पांडुरंग मने.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग माने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग माने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग माने, पांडुरंग ध्यानी पांडुरंग माने, पांडुरंग पांडुरंग मनी.
साधूंनी माझ्या मनाला वळवून दिलं, माझं मन आणि माझं चित्त एकरूप झालं, चित्ताची आणि मनाची ठेवण बसली. आणि एकदा ठेवण बसल्यानंतर परिणाम स्वरूप काय झालं तर माझ्या चित्तामध्ये दुसऱ्या वस्तूंना थारा राहिला. आणि दुसरे मज नाही, हा काही नको काही नको. आमच्या चित्तात काय काय आहे? सगळं आहे. पहिले ते घरवाली यांना चित्तात बाईशिवाय करमत नाही हो, बाई माहेर जाय, अरे जाय रे तू. अरे हा, माणूस बी सांगस बाईशिवाय करमत नाही, बाई बी सांगस माणूस शिवाय करमत. हा, पण साधू महात्मे म्हणतात स्त्रिया धन बाहे खोटे नागवले मोठे मोठे. जास्ती प्रेम केलं की तो नागवला. पण तुकोबाराय म्हणतात माझ्या चित्तात अशी कुठली वस्तू आता शिल्लक राहिली? बादबाकी झाली, बादबाकी. समान आकडी शब्द बसले की उत्तर काय येतं? काय येतं उत्तर? गोपाळी बाबा बोलून नाही राहिले, नाराज आहेत का? हिरो होतो पण आता काय झालो? झिरो. कोण होतो? आता काय झालो? झाले अजून हिरोच आहे. झिरो व्हावं लागेल, झिरो. साधू महात्मे म्हणतात अनेक दुसरे मज नाही आता, नेमिलिया चित्ता.
पासून या
चित्तापासून नेम धरावा लागेल किंवा त्या ठिकाणी चित्ताला नेम लावावा लागेल किंवा चित्ताला त्याची मात्र मोहर लावावी लागेल, शिक्का मोर्तब करावं लागेल. आणि ज्या वेळेला माझ्या साधूंनी मला शिक्का मोर्तब केलं त्या वेळेला मला दुसरं काही आठवत नाही, काही आठवत नाही, काही नाही. लोक म्हणायचे भामचंद्र डोंगरावर जायचे, ते म्हणले मला डोंगरही माहीत नाही, मला घरी माहीत नाही. आता जर आम्हाला विचारलं कुठं चालले, वापी, कोणत्या ठिकाणी, नाही ना, इकडे सरवाडा, सरवाड्यात गोविंद कॉम्प्लेक्स, गोविंद कॉम्प्लेक्समध्ये 207 नंबर विजयलक्ष्मी रेसिडेन्सी, पुढे 2 नंबर ताल 207, तिसऱ्या रूम मा कपडा बदलाई राहिला. किती घोटाळा आहे हो. पण साधू म्हणतात घोटाळ्यातनं बाहेर निघायचं हळूहळू, डाडे डाडे, नाही का? पक्षी जसा एका फलांगीत त्या फळाला झोंबतो तसं तुम्हा आपल्याला झोंबता येणार नाही. पण या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर, झाडाच्या फळापर्यंत तुम्ही आपण गेल्या वाचून राहणार. तसं साधूंकडे गेले म्हणजे साधू तुम्हाला एकेका एकेका रीतीने तिथपर्यंत नेतो आणि परमार्थ रूपी फळापर्यंत झोंबून देतो. नवे नवे त्या फळाचं आकर्षण तुम्हाला तयार करून देतो, त्याचा अवीट असलेला रस तुम्हा आपल्याला चाखवतो. आणि एकदा जर का तुम्ही आपण तो रस चाखला तर परिणाम स्वरूप आपण सुद्धा संसाराकडे वळत नाही. संसाराकडे न वळणे म्हणजे अवीट रसाचं परुगुण घेणे म्हणजे अपरोक्ष ज्ञानाचा विचार करणे. आणि अपरोक्ष ज्ञान ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबारायांना झालं त्या वेळेला त्यांनी सांगितलं की देवा, तुमच्या वाचून मला दुसरा तिसरा विचार कळत नाही, अनेक दुसरे मज नाही आता नेमिलिया चित्तापासून. हा, मी चित्तापासून तुम्हाला नेमलेलं आहे, पकडलेलं आहे, वरण केलेलं आहे. तुमच्या व्यतिरिक्त मला दुसरं तिसरं काही सुचत नाही. तसं तुमचं आपलं सुद्धा झालं. कधी होईल? होईल का राहील? होईल का राहील? हा, झालंच पाहिजे. काय म्हणायचं? मोदी सरकार आलंच पाहिजे. तसं चित्ताच्या ठिकाणी बैठक झालीच पाहिजे, नाही का? साधू संत सांगतात की बाबांनो, संत सांगतात की बाबांनो, इतरत्र मन लावण्यापेक्षा इतरत्र ज्या वस्तू आहेत त्या दुःखाशी कारण, सगळ्या दुःखाशी कारण आहेत. जे जे दिशे ते ते फसवेगिरीचं साहित्य आहे, पण अदृश्य असलेला माझा व्यापक परमात्मा कधी फसवत नाही. आणि त्याला जाणणारे साधू ते सुद्धा तुम्हा आपल्याला कधी फसवत नाहीत. ते म्हणतात आपुना सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. कुठल्याही प्रकारचा काळ वेळ न लागू देता एकदा आपलंसं केलं की मग मात्र त्यांच्यात आणि आमच्यात बदल राहत नाही. सोपी गोष्ट सांगतो, रसगुल्ले खाल्ले गोड होते का कडू? आजचे ज्या वेळेला त्या हलवायाने आणले त्या वेळेला गोड होते का कडू? काय खोटं बोलता, बनवले तुम्ही?
चाशणीमध्ये टाकल्यानंतर गोड झाला.
किती खोटं, किती खोटं हो. आणले तेव्हा ते कसे होते?
माहिती
कडसर होते, खाऊ शकत नव्हतो. पण साखरेने संग केला त्यांचा. कोणी?
चाशणीमध्ये टाकलं
चासणीने संग केला. ती म्हणली माझ्यात आणि तुझ्यात आता अंतर राहू द्यायचं मी जशी तू.
नाही.
हा, आपल्याकडे म्हण आहे, काय म्हणे?
माहीत अशी लेकरं
नाही, हे जर बोलणं ते आपले गेट्टा बाहेर नाही निघू द्यावं.
बाप तसा बेटा कुंभाचा लोटा.
ती बी नाही. बाप चोर रास पण पोऱ्या साधू बनजास नाही का? तसं नाही. ती म्हणले, साखर म्हणली मला त्रास झाला ना चालेल, किती उकडलं ना हलवायाने तरी चालेल, पण तुला मी त्रास होऊ देणार नाही.
नाही.
हलवाई त्या उकयता उकयता चाचणी मग टाकस का त्यासले, आणि जर टाकात ते
हे म्हणजे टाकत
त्या म्हणती ना आम्ही बी आतून गतोय गोत असा पसरी गो नाही का? पण ती म्हणते तुझी किंमत वाढवणार आहे. तसं साधू शिष्याची किंमत वाढवल्या वाचून राहत नाही. निवृत्ती दादांनी ज्ञानोबांची किंमत वाढवली का घटवली? जनार्दन स्वामींनी नाथबाबांची किंमत वाढवली का घटवली? तुकोबारायांची किंमत बाबाजी चैतन्यांनी वाढवली का घटवली? श्रीपाद बाबांनी तुमची आपली किंमत वाढवली का घटवली?
वाढवली.
बुक्का दिसला जय हरी महाराज. महाराज झालेलो नाही तरी महाराज, गोपाडे महाराज, उखा महाराज, बापू महाराज, सुभाष मामाजी नाही का, सगळे महाराज झालो का राहिलो? काय केलं? बदल करून टाकला, बदल. आणि तसा बदल ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात अनेक दुसरे मज नाही. हा, आमन ते काय म्हणतात भंगारवर बोरे ऐकणारा राहतात ना, त्या बी इकतल्या तर नाही तो आपले आठ बंधू दादाच इकतलेले ना आज आपले.
बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, आम्ही झालो बळीवंत, आम्ही झालो बळीवंत, लाथाडीला संसार, लाथाडीला संसार.
संसाराला लाथाडावं लागेल. काय करावं लागेल? आम्ही पाय पडायनो संसारना लाथाडत नाही, नाही का?
नाही.
गाढवाचे पाय पडले मागून तर मागेतून हा बस तसं संसार बी तसंच आहे.
लात पाडतात.
आम्ही मागतून पाय पडायनो संसार.
ओ जा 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 तुम्ही झटकारे, ओ जा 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 तुम्ही झटकारे, आ जाऊन गुरुपदी लटकारे, आ जाऊन गुरुपदी लटकारे. ओ राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, सरस होईल सुटकारे. ओ राम नामाचा घेऊन गुटखा, सरस होईल सुटकारे. ओ जा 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 तुम्ही झटकारे, जा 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 तुम्ही झटकारे.
साधू महात्मे म्हणतात, जो जीव मात्र संसाराला लाथाडेल, मात करावी लागेल संसारावर, तेव्हा तुम्ही आपण म्हणू शकतो बडी याचे बडीवंत,
बळीच्या अंकिता.
हा बडी याचे अंकित आम्ही झालो बडीवंत. बडी.